लास्ट राहिलेलं आहे आपलं जावेद अख्तर. जावेद अख्तर यांचं सगळ्यांना तुम्हाला नाव असेल, सलीम जावेद जे नाव ऐकलं असेल तुम्ही, सलीम म्हणजे सलीम खान, सलमान खानचे वडील आणि जावेद अख्तर हे त्यावेळेचे सगळ्यात मोठे सिनेमाचे स्टोरी लिहिणारे लोक आपल्याला पाहता येतात, ज्याला स्क्रिप्ट रायटर आपण म्हणतो. अमिताभ बच्चनचे बरेचसे पिक्चर या दोघांनी लिहिलेले आहेत. हे पहिले भारतीय आहेत, लक्षात ठेवा, पहिले भारतीय आहेत ज्यांना दोस्तावस्की स्टार अवॉर्ड जो रशिया या देशाकडून दिला जातो तो मिळालेला आहे. कशासाठी मिळालाय? भारत आणि रशियामधला सांस्कृतिक संवाद वाढवणं आणि साहित्यिक वारशाचं जतन करणं यासाठी हा पुरस्कार दिलेला आहे. काय आहे हा पुरस्कार? हा पुरस्कार रशियाचा सर्वोच्च साहित्य पुरस्कार आपल्याला पाहता येतो. ठीक आहे, मग ज्यांच्या नावानं दिला जातो दोस्तावस्की हे कोण आहेत त्यांची माहिती पहा. दोस्तावस्की हे जगातले अतिशय दर्जेदार लेखक मानले जातात, एकोणीसाव्या शतकातले आहेत. त्यांचे दोन पुस्तकाचे मी मुद्दाम नावं दिलेत, एक क्राईम अँड पनिशमेंट आणि दुसरं व्हाईट नाईट्स. त्यांचे पुस्तकं, इतरही पुस्तकं आहेत, त्यांची पुस्तकं किती महत्वाची आहेत तर जगातल्या एकशे सत्तर पेक्षा अधिक भाषेत त्या पुस्तकाचा, त्यांच्या साहित्याचा अनुवाद झालेला आपल्याला पाहता येतो. ही आपण दोस्तावस्की यांची माहिती पाहिली. पण जावेद अख्तर यांना पहिले भारतीय आहेत ज्यांना दोस्तावस्की स्टार अवॉर्ड मिळालेला आहे. कशासाठी मिळाला हे बघितलेला आपल्याला पाहता येतो. क्लिअर? याशिवाय जावेद अख्तर यांना रिचर्ड डॉकिन्स अवॉर्ड मिळालेला आहे आणि हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय आहेत हे पण लक्षात ठेवा. मग जावेद अख्तर यांना इतर कुठले पुरस्कार मिळालेले आहेत? पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे, पद्मभूषण मिळालेला आहे, साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे उर्दू भाषेसाठीचा. ठीक आहे, त्यांना पाच राष्ट्रीय पुरस्कार पण मिळालेले आहेत, जे सिनेमासाठी जे दिले जातात ते राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत आणि ते दोन हजार दहा ते दोन हजार सोळा या दरम्यान राज्यसभा सदस्य म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. राष्ट्रपती नॉमिनेटेड या कॅटेगरीमध्ये आपल्याला पाहता येतात.